हॅलो, मी पूजा, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे रव्याचे कुरकुरीत असे वडे. हे वडे खूप चविष्ट होतात आणि पटकन असे तयार होणारे हे वडे आहेत आणि सोबतच खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी. घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्याच साहित्यामध्ये खमंग अशी शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची हे मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका कढईमध्ये 2 कप पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला एक उकळी आल्यावर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, अर्धा चम्मच जिरं घालायचं आहे, 2 कप रवा घालायचा. रवा कुठलाही चालतो, बारीक असो वा जाड. रवा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिट एक वाफ काढून घ्यायची. तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे पण घालू शकता. हे मिश्रण मला थोडं कोरडं वाटत होतं, त्यामुळं मी यामध्ये अजून अर्धा कप पाणी घातलेलं आहे. 2 कप मी रवा घेतलेला आहे, त्यासाठी 2.5 कप पाणी मी इथे घातलेलं आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. रव्याला साधारण 2 ते 3 मिनिट छान वाफवून घ्यायचं. 2 ते 3 मिनिट रवा मी छान वाफवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असा रव्याचा गोळा तयार झाला. रवा थोडा कोमट झाल्यावर एका परातीमध्ये घालून घ्यायचा. रवा पूर्णपणे थंड पण होऊ द्यायचा नाही. हाताला सोसवेल इतपत रवा थंड झाल्यावर रव्याचा छान एक गोळा मळून घ्यायचा. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि रव्याचा गोळा मळून घ्यायचा. अशा प्रकारे रव्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. कोणीही बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे आणि पटकन तयार होणारी आहे. रव्याचा गोळा मळून झालेला आहे. आता लगेच वडे करून घ्यायचे. जनरली घरामध्ये जे साहित्य इझिली उपलब्ध असते त्याच साहित्यामध्ये तुम्ही कुरकुरीत रव्याचे वडे आणि खमंग अशी शेंगदाण्याची चटणी बनवू शकता. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे वडे करून घ्यायचे आहे. वड्याला मेदू वड्याचा शेप द्यायचा. अशा प्रकारे सगळे वडे करून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे वडे करून घ्यायचे आहे. वडे खूप लवकर तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही वडे बनवण्यासाठी आणि कमी मेहनतीमध्ये आणि कमी साहित्यामध्ये मस्त असा खमंग कुरकुरीत नाश्ता तयार होतो. अशा प्रकारे सगळे वडे मी तयार करून घेतले. आता वडे फ्राय करून घ्यायचे आहे. तेल मी अगोदरच गरम करत ठेवलेलं होतं. तेलामध्ये एक एक करून वडे सोडायचे. एकच वेळ जास्त वडे तेलामध्ये सोडायचे नाही. 4 ते 5 वडे एका टाईमला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सगळे वडे तेलामध्ये अलटीपलटी करून तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तपकिरी रंगावर सगळे वडे छान तळून घ्यायचे. मस्त असे वडे कुरकुरीत झालेले आहे आणि कलर पण बघू शकता तुम्ही, खूप छान आलेला आहे वड्याला.
दुसरी बॅच पण मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. 2 कप रव्यामध्ये टोटल 17 वडे तयार झालेले आहे. मीडियम साईजचे हे वडे आहेत. सोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची याची पण रेसिपी बघून घेऊया. 4 चम्मच मी शेंगदाणे घेतलेले, त्यासाठी 2 चम्मच डाळवं घालायचं, अर्धा चम्मच जिरं घालायचं, थोडी कोथिंबीर घालायची, 2 हिरव्या मिरच्या पण मी इथे घातलेल्या आहेत, तो व्हिडिओ स्किप झाला. चवीपुरतं मीठ घालायचं, आल्याचे तुकडे घालायचे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक चटणी वाटून घ्यायची. गरजेप्रमाणे अजून तुम्ही पाणी घालू शकता आणि बारीक अशी चटणी वाटून घ्यायची आहे. गरजेप्रमाणे तुम्ही चटणीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. चटणीसाठी तडका करून घेऊया. गरम तेलामध्ये मोहरी टाकायची, थोडं जिरं घालायचं, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची, 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्या. चटणीमध्ये तडका जर थंड करून घातला तर चटणी लवकर खराब होत नाही. जर गरम गरम तडका चटणीमध्ये घातला तर चटणी लवकर खराब होण्याची शक्यता असते. तयार झालेली आहे खमंग शेंगदाण्याची चटणी आणि कुरकुरीत रव्याचे वडे. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching.